आम्ही गड्या डोंगरच राहणार, साकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, साकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, साकर शिवबाच होणार. हो.
ऐका हो ऐका,
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, दादा ऐका, काका ऐका, काकी ऐका, सगळे लक्ष देऊन ऐका,
दादा ऐका, काका ऐका, काकी ऐका, सगळे लक्ष देऊन ऐका.
अहो पण काय ऐका?
आम्ही Sarthak English Medium School विद्यार्थी सादर करीत आहोत पथनाट्य.
पथनाट्य आहे महिला सुरक्षा काळाची गरज.
महिला सुरक्षा काळाची गरज.
महिला सुरक्षा काळाची गरज.
महिला सुरक्षा काळाची गरज.
सुनो सुनो मेरी आवाज,
सुनो सुनो मेरी आवाज,
समाज के लिए जरूरी है आज.
समाज के लिए जरूरी है आज.
सुनो सुनो मेरी आवाज,
सुनो सुनो मेरी आवाज,
समाज के लिए जरूरी है आज.
समाज के लिए जरूरी है आज.
हर लड़की सुरक्षित आज,
हर लड़की सुरक्षित आज,
हर घर पहुंचे मेरी आवाज.
हर घर पहुंचे मेरी आवाज.
हर लड़की सुरक्षित आज,
हर लड़की सुरक्षित आज,
हर घर पहुंचे मेरी आवाज.
हर घर पहुंचे मेरी आवाज.
अहो, आपल्या घरातील मुली सुरक्षित आहेत, मग या नाटकाची काय गरज?
हो, या नाटकाची गरज आहे, तर ऐका.
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी.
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 नारी शक्तीचे गोंधळी आम्ही जिजाऊचे गोंधळी.
नारी शक्तीचे गोंधळी आम्ही जिजाऊचे गोंधळी.
नारी मुक्तीचे गोंधळी आम्ही सावित्रीचे गोंधळी.
नारी मुक्तीचे गोंधळी आम्ही सावित्रीचे गोंधळी.
जिजाऊचे गोंधळी आम्ही सावित्रीचे गोंधळी.
जिजाऊचे गोंधळी आम्ही सावित्रीचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे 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 गोंधळी. हो.
आजच्या बातम्या. कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिलेवर अत्याचार व तिची हत्या. बदलापूर येथे चिमुरड्या मुलींचे लैंगिक शोषण.
दिल्ली निर्भया घटनेची मुंबईत पुनरावृत्ती. मायानगरी अशी ओळख असलेल्या मुंबईत महिला किती असुरक्षित आहेत याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला आहे. मुंबईतल्या विविध ठिकाणी बलात्काराच्या घटना समोर आल्या आहेत. कुठे रिक्षा चालकच भक्षक निघाला आहे, तर कुठे मित्रानेच मैत्रिणीचा विश्वासघात करत मैत्रिणीवर अत्याचार केला आहे.
दिंडोशीत आणखी एक घटना समोर आली आहे. एका 78 वर्षाच्या वृद्ध महिलेवर 20 वर्षाच्या तरुणाने बलात्कार केला आहे. मालाडमध्ये अल्पवयीन मुलीचे अश्लील फोटो व्हायरल करून ब्लॅकमेल.
पुण्यातील सदाशिव पेठेत तरुणाने एका तरुणीवर कोयत्याने केला हल्ला. मध्यवस्तीमध्ये भर दिवसा ही लज्जास्पद घटना घडली आहे.
कल्याणमधील अल्पवयीन मुलीचा अपहरण करून लैंगिक अत्याचारानंतर हत्या. भिवंडीतील कब्रस्तानात सापडला मुलीचा मृतदेह.
आपण दररोज अशा नवनवीन बातम्या ऐकतच असतो, जसं की भर रस्त्यात ऍसिड हल्ला, महिलेची छेडछाड. यावरून असं वाटतं की महिलांनी घराबाहेर पडूच नये का?
शाळा असो वा कॉलेज,
शाळा असो वा कॉलेज,
बस असो वा ऑफिस,
बस असो वा ऑफिस,
नारी कुठेही नाही सुरक्षित.
नारी कुठेही नाही सुरक्षित.
शाळा असो वा कॉलेज,
शाळा असो वा कॉलेज, बस असो वा ऑफिस,
बस असो वा ऑफिस, नारी कुठेही नाही सुरक्षित.
नारी कुठेही नाही सुरक्षित.
जर घरातच नसेल महिला सुरक्षित,
तर घरातच नसेल महिला सुरक्षित,
तर कसा होईल देश विकसित?
तर कसा होईल देश विकसित?
जर घरातच नसेल महिला सुरक्षित,
तर घरातच नसेल महिला सुरक्षित,
तर कसा होईल देश विकसित?
तर कसा होईल देश विकसित?
नाही राहणार नारी लाचार,
नाही राहणार नारी लाचार, बंद करा अत्याचार.
बंद करा अत्याचार. नाही राहणार नारी लाचार,
नाही राहणार नारी लाचार, बंद करा अत्याचार.
बंद करा अत्याचार.
अरे, ज्या राजाने आपल्याला स्वराज्य मिळवून दिला अशा राजाने स्त्रियांची लाज, प्रतिष्ठा, मान आणि आदर राखण्यात कधीच कसूर केले नाही, याचे काही उदाहरणे आपण पाहू.
प्रसंग पहिला. पुण्याच्या Shahapur शेजारी रांजे गावचा पाटील बाबाजी विगाजी गुजर याने महिलांवर अत्याचार केले असता महाराजांनी त्याचे दोन्ही हात व दोन्ही पाय कलम करून त्याचा चौरंग बनून भर चौकात बसवले. यामुळे पुन्हा कोणी महाराष्ट्रातल्या आया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत केली नाही.
प्रसंग दुसरा. नजराणा म्हणून भेट देण्यात आलेल्या कल्याणच्या सुभेदाराची सून आपल्या माता भगिनीप्रमाणे आहे. तिला मान सन्मानाने चोळी बांगडी देऊन तिच्या घरी सुरक्षित पाठवण्यात आले. शत्रू पक्षाच्या महिलांचे आदर आपले राजे राखायचे.
प्रसंग तिसरा. दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेत मराठ्यांच्या विरुद्ध लढणारी वीरांगना मल्लम्मा राणीला जेव्हा साखळदंडात बांधून राजासमोर उभे केले, तेव्हा स्त्रियांचा आदर म्हणून मल्लम्मा राणी तिचे जिंकलेले राज्य पुन्हा मान सन्मानाने परत करणारे आपले राजे.
प्रसंग चौथा. प्रबलगड किल्ला लढाईत केसरी सिंह धारातीर्थ पडला. त्याच्या आईला, पत्नीला, मुलांना मावळ्यांनी शिवरायांसमोर हजर केले, तेव्हा त्यांचा सन्मान करून त्यांच्या देऊलगाव येथे राजांनी सुखरूप पाठवणी केली.
प्रसंग पाचवा. अरे, ज्या शाहिस्ते खानाने महिलांवर अत्याचार केले त्या लाल महालावर हल्ला करून शिवरायांनी त्याची बोटे छाटली. तेव्हा शाहिस्ते खानाची भाची लापता झाली. तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण त्याला म्हणते, भाईजान, मेरी बेटी लापता हो गई है. बोटांचे तुकडे पडलेले असताना देखील शाहिस्ते खान म्हणतो, डरो मत बहना, अगर तेरी बेटी शिवाजी के पास है तो वो सही सलामत है.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता हो वाली.
आया बहिणींना संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी.
आया बहिणींना संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी.
म्हणे जिजाईचा कंठ कधी होईल याचा अंत?
म्हणे जिजाईचा कंठ कधी होईल याचा अंत?
करी विनंती आई शिवाजीला,
मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला.
हो.
पाहिलं, एवढा आत्मविश्वास शत्रूलाही होता. या शिवशाही स्त्रियांना मानाचा दर्जा दिला जात होता. म्हणूनच यापुढे जिजाऊंचं येसुबाई, ताराराणी, सईबाई यांसारख्या वीरांगना मोगलांविरुद्ध लढल्या.
या महाराष्ट्रात शिवछत्रपतींचे स्वराज्य आहे अशा आपण वल्गना करतोय. शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणा देऊन आपण स्वराज्याचे वारसदार बनू शकत नाही. खरे वारसदार बनण्यासाठी शिवरायांच्या विचारांचे वारसदार बना. स्त्रियांचा मान सन्मान करा, त्यांचा आदर करा. ती आपली आई, बहीण, मुलगी म्हणून मानाने या समाजात वावरली पाहिजे, तरच खरा छत्रपतींचा वारसा आपण चालवतो असे मानावे लागेल.
बना वारसदार विचारांचे,
बना वारसदार विचारांचे,
छत्रपतींच्या स्वराज्याचे,
छत्रपतींच्या स्वराज्याचे.
बना वारसदार विचारांचे,
बना वारसदार विचारांचे,
छत्रपतींच्या स्वराज्याचे,
छत्रपतींच्या स्वराज्याचे.
महिलांचा खरा सन्मान,
महिलांचा करा सन्मान, तरच बनेल देश महान.
तरच बनेल देश महान. महिलांचा खरा सन्मान,
महिलांचा करा सन्मान, तरच बनेल देश महान.
तरच बनेल देश महान.
देशासाठी गौरवाची बात,
देशासाठी गौरवाची बात,
महिला सशक्तीकरणाची करा सुरुवात.
महिला सशक्तीकरणाची करा सुरुवात.
देशासाठी गौरवाची बात,
देशासाठी गौरवाची बात,
महिला सशक्तीकरणाची करा सुरुवात.
महिला सशक्तीकरणाची करा सुरुवात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
Well done, well done.